दोन हजार बावीस नंतर तब्बल साडेतीन वर्षांचा कालावधी लोटला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याबाबत अनभिज्ञता होती. विधानसभा निवडणुकींचा फड संपल्यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी अटकळ बांधली जात होती. मात्र विधानसभा निवडणुका होऊनही तब्बल वर्ष होण्याचा कालावधी आला तरीही या निवडणुका जाहीर न झाल्याने सर्वसामान्यांमध्ये बेचैनी वाढत होती. मात्र पंधरा दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार हे स्पष्ट झालंय. मात्र उत्सुकता होती ती नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकांचं आरक्षण कधी होईल आणि निवडणुका कधीपर्यंत होतील. दरम्यान आज सोमवारी महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदांचं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठही तालुक्यातील नगरपंचायत, नगर परिषदा यांचं आरक्षण जाहीर झालंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून पसंतीस असलेल्या सावंतवाडी नगर परिषदेवर या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण पडल्याने बऱ्याच अंशी पुरुष वर्गामध्ये नाराजी दिसून येते. तब्बल चौदा वर्षानंतर सावंतवाडीच्या नगरपालिकेवर महिला नगराध्यक्ष विराजमान होणार असल्याने महिलांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. अनार्जुन लोबो, श्वेता शिरोडकर, पल्लवी केसरकर यांच्यानंतर चौथी महिला नगराध्यक्ष कोण होणार याबाबत आता मात्र राजकीय चर्चा रंगताना दिसू लागली आहे. सावंतवाडी नगरपालिकेचा जर इतिहास पाहायला गेला तर संजू परब भाजपमध्ये असताना नगराध्यक्ष झाले, मात्र त्या त्याच्या पूर्वीचा जर इतिहास पाहायला गेला तर या नगरपालिकेवर आमदार तथा माजी मंत्री deepakkesarkr यांचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं दिसून आलंय. ते किंवा त्यांच्या मर्जीतील सदस्य या नगरपालिकेवर नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यांच्याच कालावधीमध्ये अनार्जुन लोबो असतील, श्वेता शिरोडकर असतील, पल्लवीताई केसरकर असतील या महिला नगराध्यक्षा म्हणून विराजमान झाल्या होत्या. आता संजू परब हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर deepakkesarkr यांच्या समवेत ते या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये संजू परब यांनी deepakkesarkar यांच्यासाठी अक्षरशः जीवाचं रान करत प्रचार केला होता. त्यामुळे deepakkesarkar यांनी या नगरपंचायती या नगर परिषदेवर शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार असा दावा केला आहे. मात्र आरक्षण हे महिला वर्गासाठी पडल्याने महिला वर्गातून कुणाची वर्णी लागणार याबाबत मात्र कमालीची उत्सुकता सावंतवाडी शहरामध्ये दिसून येते. सावंतवाडी नगरपालिकेवर गेले साडेतीन वर्ष प्रशासकीय कारभार असल्याने सावंतवाडी शहरातील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. मात्र आता आरक्षण पडल्याने नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात या नगरपालिकेच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. सावंतवाडी नगरपालिकेचा जर विचार केला तर या नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वांचेच प्रयत्न सुरू असतात. राज्यात आणि केंद्रात महायुतीत असलेले शिंदेची शिवसेना आणि bhartiyjantaparty हे महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार की वेगवेगळे या ठिकाणी ही निवडणूक लढवणार हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातच आमदार deepakkesarkar यांनी आपण बैठकीमध्ये शिवसेनेलाच ही नगराध्यक्ष पदाची जागा सोड सोडावी हा आपण आग्रह करणार असल्याचं स्पष्ट केल्याने भाजपची भूमिका काय असेल याबाबतही चर्चा निश्चितपणे रंगणार आहे. bhartiyjantaparty आणि शिंदेची शिवसेना यांच्याबरोबरच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्याकडेही सर्वांच्या नजरा लागणार आहेत. सावंतवाडी शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचीही ताकद आहे, त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भूमिकेकडेही सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. किंवा या ठिकाणी शहर विकास आघाडीची स्थापना होऊन शहर विकास आघाडी ही सर्वपक्षीय या निवडणुकीमध्ये सामोरे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच सावंतवाडी तालुक्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेची शिवसेना विरुद्ध bhartiyjantaparty अशा कुरबुरी गेल्या काही महिन्यांपासून आपल्याला पाहायला मिळत आहेत. कधी भाजपचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये जात आहेत, पुन्हा शिवसेनेतून ते भाजपमध्ये येत आहेत, त्यामुळे एकमेकावर कुरघोडी करताना हे दोन्ही पक्ष या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे येणारी ही निवडणूक bhartiyjantaparty आणि शिंदेची शिवसेना एकत्रित लढवणार की या ठिकाणी वेगवेगळे लढणार हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
महायुती झाली तर या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा तिढा मात्र कायम राहणार एवढं मात्र निश्चित. जर या ठिकाणी वेगवेगळी लढली गेली तर शिंदे शिवसेनेकडून महिलांसाठी महिलांचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असणार आहे हे या ठिकाणी येत्या काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. तर दुसऱ्या बाजूने भाजपकडे महिला नगराध्यक्ष पदासाठी अनेक चेहरे सध्या तरी दिसून येत आहेत. मात्र सध्याच्या घडीला सावंतवाडी शहरात किंवा सावंतवाडी शहराचा जर विचार केला तर नेहमीच आमदार दीपक केसरकरांच्या पाठीमागे या सावंतवाडीने भरघोस असा पाठिंबा दिलेला दिसलाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीच केसरकरांची जादू कायम राहणार की या ठिकाणी विरोधकां विरोधकांना झुकते माप यावेळी शहरवासियांकडून दिलं जातंय हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. संजू परब यांनी भाजपमध्ये असताना deepakkesarkar यांना टक्कर देत त्यांच्या उमेदवाराचा पराभव करत नगराध्यक्ष पदावर विराजमान होण्याचा मान मिळवला होता. मात्र आता परिस्थिती बदलली आणि संजू परब हे eknathshinde यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाल्याने दीपक केसरकरांची ताकद या ठिकाणी आणखी वाढलेली दिसते. महिला आरक्षण पडल्याने अनेक जण या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीसाठी इच्छुक होते, त्यांचा मात्र हिरमोड झालेला दिसतोय. मात्र काही ठिकाणी अशीही चर्चा रंगताना दिसते की महिला उमेदवार देताना जे इच्छुक होते त्यांच्या पत-, सुविद्य पत्नीला उमेदवारी देऊ दिली जाऊ शकते अशीही काही ठिकाणी अटकळ बांधली जाते. मात्र येणाऱ्या कालावधीमध्ये पक्षहित लक्षात घेऊन या ठिकाणी सर्वच पक्ष आपापला संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करणार आहेत. एकूणच ही नगरपालिका निवडणूक नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, कारण डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर मालवणमध्ये ओबीसी महिला वर्गासाठी नगराध्यक्षपद आरक्षित झालंय. सावंतवाडीसाठी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण आरक्षित झालंय. कणकवलीमध्ये या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षण झालंय. तर उर्वरित पाच नगर नगरपंचायतीसाठी मात्र या ठिकाणी खुला प्रवर्गात या ठिकाणी आरक्षण झालंय. त्यामुळे इतर पाच नगरपंचायती वगळता या तीन मतदारसंघ तीन नगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये किंवा नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी उमेदवारीसाठी रस्सीखेच निश्चितच पाहायला मिळणार आहे. येत्या आठ ऑक्टोबरला वॉर्डमधील आरक्षण जाहीर होणार आहे आणि त्यानंतर कुठल्या वॉर्डमधून कुठला उमेदवार, कुठल्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडला जाऊ शकतो हे निश्चित होईल. आणि त्यानंतर काही दिवसातच सावंतवाडीमधील किंवा इतर ठिकाणच्या निवडणुकामधील परिस्थितीचं चित्र आपल्या समोर स्पष्ट होईल. तुर्तास या ठिकाणी आजच्या घडीला सावंतवाडी नगरपालिकेवर या ठिकाणी चौथ्यांदा महिला नगराध्यक्ष होणार आहे आणि ती महिला नगराध्यक्ष कोण होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा घडताना दिसत आहेत. तुर्तास या ठिकाणी आम्ही थांबतोय. वेळोवेळी अशाच पद्धतीचे अपडेट्स या ठिकाणी आपल्याला देत राहू. यासाठी ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी माझा सिंधुदुर्ग ब्रेकिंगला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.